मित्रांनो नमस्कार, आपला परिवार कृषी परिवार या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलच्या हरभरा उत्पादक शेतकरी बांधवांनी कमेंट केले आहे की जे taboli PGR आहे, सुमिटोमो कंपनीचं taboli, त्याचा वापर नेमका हरभरा पिकाच्या कोणत्या अवस्थेत करायचा किंवा पेरणीपासून किती दिवसांनी करायचा त्याबद्दल माहिती द्या. मित्रांनो, taboli हे जे आहे हे एक PGR आहे. PGR म्हणजे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर, जे की तुमच्या हरभरा पिकाची अतिरेक वाढ होत असेल तर अशा परिस्थितीमध्ये जर तुम्ही taboli या PGRचा वापर केला तर तुमच्या हरभरा पिकाची वाढ थांबते आणि जे अन्नद्रव्य आहे ते प्रत्येक फांदीमध्ये जाऊन जास्तीत जास्त फुटवा आणि फुलधारणा होण्यासाठी मदत होते. मग मित्रांनो, नेमकं taboli या PGRचा वापर करायचा कधी आणि याचं वापरण्याचं प्रमाण किती आहे, याचा एकरी किती खर्च येऊ शकतो, त्याबद्दल सविस्तर माहिती घेऊ. मित्रांनो, taboli हे जे PGR आहे सुमिटोमो कंपनीचं आहे आणि या PGR मध्ये पॅक्लोब्युट्राझोल 40% SC फॉर्म्युलेशनमध्ये आहे. SC म्हणजे सस्पेन्शन कॉन्सन्ट्रेट, म्हणजे अत्यंत गाढा फॉर्म्युलेशनमध्ये आहे आणि या PGRचा वापर करून तुम्ही नक्कीच चांगला रिझल्ट तुमच्या हरभरा पिकामध्ये मिळवू शकता, तुमच्या हरभरा पिकाची अतिरिक्त होणारी वाढ थांबवू शकता आणि त्याचबरोबर taboli हे एक बुरशीनाशक म्हणून सुद्धा काम करतं. मित्रांनो, टाबोलीमध्ये जो घटक आहे पॅक्लोब्युट्राझोल, हा एक चांगल्या पद्धतीने फुल वाढवण्यासाठी सुद्धा मदत करतो. कारण जर तुमच्या हरभरा पिकाची वाढ स्टॉप झाली, म्हणजे वाढ स्टॉप झाली म्हणजे जे हरभरा पिकामध्ये शेंड्याकडे जाणारे जे अन्नद्रव्य आहे ते स्टॉप झाले आणि अन्नद्रव्य प्रत्येक फांदीमध्ये गेल्यामुळे तुमच्या हरभरा पिकामध्ये जबरदस्त अशी फुलधारणा तुम्हाला दिसून येऊ शकते. आता बऱ्याच शेतकरी बांधवांनी प्रश्न केला की taboli या PGRचा वापर नेमका करायचा कधी? तर मित्रांनो, ज्यावेळेस तुमचा हरभरा साधारण पेरणीपासून 45 दिवसाचा होतो त्यावेळेस तुम्हाला या टाबोलीचा वापर करायचा आहे. म्हणजे साधारण तुमच्या हरभरा पिकामध्ये एक किंवा दोन फुल दिसायला लागतात, नेमकीच फुलधारणा सुरू होते, त्या परिस्थितीमध्ये जर तुम्ही टाबोलीचा वापर केला तर जबरदस्त असा रिझल्ट तुमच्या हरभरा पिकामध्ये दिसू शकतो. मित्रांनो, taboli या PGRचा वापर तुम्ही प्रति पंपसाठी 3 मिलीपासून 5 मिलीपर्यंत करू शकता. म्हणजे जी 30 मिलीची बॉटल आहे साधारण तुम्ही प्रति एकरी वापरू शकता आणि 30 मिलीचं जे प्रमाण आहे ते साधारण तुम्हाला 300 ते 400 रुपयापर्यंत मिळणार आहे. म्हणजे मित्रांनो, taboli या PGRचा वापर करण्यासाठी तुम्हाला एकरी हा खर्च 300 ते 400 रुपयेपर्यंत येऊ शकतो. जर तुमच्या हरभरा पिकाची अतिरेक वाढ होत असेल, जर तुमच्या हरभरा पिकामध्ये फुलं कमी लागत असेल तर अशा परिस्थितीमध्ये नक्की तुम्ही taboli या PGRचा वापर करून चांगला फायदा तुमच्या हरभरा पिकामध्ये करून घेऊ शकता.